नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. आदर्श गाव पाटोदा स्वच्छ अभियानाच्या माध्यमातून आदर्श पुरस्कार प्राप्त केलेले गाव महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात प्रसिद्ध असलेले गाव म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पाटोदा या गावच्या जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी संख्या मोठ्या प्रमाणात असून या शाळेच्या पहिली ते आठवी वर्गाच्या विद्यार्थ्यांना जुन्या इमारतीमध्ये सहा खोल्यांमध्ये आपल्या शिक्षणाचा हक्क बजावत आहेत. परंतु जिल्हा परिषद प्रशासन कुठलेही लक्ष न देता जुन्या इमारतीच्या कोंडवाड्यात शिक्षण घेतल्याप्रमाणे या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांची परिस्थिती झाली आहे. याबाबत सूर्यवार्ता न्यूजच्या टीमने ग्राउंड रिपोर्टवर माहिती घेऊन संबंधित ग्रामपंचायत स्तरावर काय परिस्थिती निर्माण आहे त्याचा आढावा घेतलाय. पाहुयात सविस्तरपणे.
ह्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये तुमचे किमान एक ते पहिली ते आठवीपर्यंत किमान साडेतीनशे विद्यार्थी आढळतात, अकरा शिक्षक आहेत. मग ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा कोंडवाड्या पद्धतीनं ह्या ठिकाणी शिक्षण घेतलं जातं. ह्या ठिकाणी तुमची काही इमारती बांधकाम झालेले आहेत. मग नेमकं तुमच्या इमारती बांधकाम होऊन अपूर्ण पडतात का किंवा त्या इमारतीचा काय अडचण येते या संदर्भात आम्हाला माहिती.
नमस्कार, मी कपिंद्र पेरे, उपसरपंच, ग्रामपंचायत पाटोदा. आजच्या कंडिशनला आमच्याकडे जवळपास साडेतीनशेच्या वर जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थी येतात. एक ते आठवी पर्यंत आमची शाळा वर्ग शाळा जिल्हा परिषदची आहे. त्या अनुषंगाने वर्ग खोल्या आहे आमच्या पाचच असून दोन सीटमध्ये आम्ही ती शाळा भरवतो. तसं जर बघितलं तर आम्हाला एकंदरीत आठ रूमची आवश्यकता आहे, पण आमच्याकडं माननीय श्री राज्यसभेचे खासदार कुमार केतकर आणि माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या वैयक्तिक निधीतून दोन रूम आणि एक ऑफिस कार्यालय असं तीन रूमचं बांधकाम आम्ही आमच्या स्थितीत केलेलं आहे. आता एकंदरीत तो भाग गावापासून थोडा नदीच्या वरती असल्यामुळे तिथं शौचालय बांधणं गरजेचं होतं. त्या अनुषंगाने ग्रामपंचायतनी पंधरा वित्त आयोगातून तो निधी उपलब्ध करून एक शाळेसाठी शौचालय बांधकाम चालू केलेलं आहे. आता ते एक महिन्याच्या आत आमचं ते शौचालय पूर्ण होईल, पण दोनच वर्ग तिथं भरू शकतात. तर आम्हाला अजून कमीत कमी तीन वर्गाची तरी आवश्यकता तिथं आहे. त्यासाठी आम्ही शासनाकडे, जिल्हा परिषद शिक्षण विभाग विभागाकडे, पालकमंत्र्याकडे, खासदार साहेबाकडे, विरोधी पक्ष नेत्याकडे अनेक दिवसापासून त्या मागणी चालू आहे. सदरील प्रस्ताव सुद्धा आम्ही तयार केलेला आहे. त्या अनुषंगाने आम्हाला जर निधी उपलब्ध जर मिळाला तर भव्य दिव्य अशी इमारत त्या ठिकाणी आम्ही उभारू शकतो. कारण जागा आमच्या स्वमालकीची असून सगळ्या फॅसिलिटी ज्या प्रायव्हेट शाळेत मिळतात अशा अनुषंगाने त्या फॅसिलिटी जिल्हा परिषद शाळेतून आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचं मुख्य कारण काय आहे, एकंदरीत जर बघितलं तर आजच्या कंडिशनला सर्वसामान्य च्या मुलांना शिकण्यासाठी खूप पैसा खर्च होतो. आमचा गावाचा आणि ग्रामपंचायतीचा एक प्रामुख्य असा उद्देश आहे का तो पैसा आपण वाचवायचा. गावातले जास्तीत जास्त मुलं हे जिल्हा परिषद शाळेत आले पाहिजे, कारण एका मुलाला जर प्रायव्हेट शाळेत टाकायचं असलं तर तीस ते चाळीस हजार रुपये इतका खर्च वर्षभरात त्याला लागतो.
तुम्ही तुम्ही जी जिल्हा परिषदेकडे किंवा तुमच्या संबंधित मंत्र्यांकडे जी मागणी केली इमारती संदर्भात, त्यात तुम्हाला पॉझिटिव्ह उत्तर मिळाले की निगेटिव्ह मध्ये? त्यांनी कुठल्या पर्यंत कुठपर्यंत त्यांचा पाठपुरावा तुम्ही केला आणि त्यांनी तुम्हाला सपोर्ट केला का?
आता माननीय श्री पालकमंत्री महोदयाकडे यांच्याकडे आम्ही पाठपुरावठा केला. डीपीडीसी मधून आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेले का येणाऱ्या तुमच्या पाच ते सहा रूम हे आम्ही करून देतो डीपीडीसी अंतर्गत. त्याचबरोबर आता एक मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त स्वातंत्र्य ज्या गावात स्वातंत्र्य सैनिक आहे अशा गावा स्वातंत्र्य सैनिकाच्या गावात शाळा उभारणीसाठी पाच कोटी रुपये निधीची तरतूद आहे, त्याचाही प्रस्ताव आम्ही तयार करून पालकमंत्र्यांनी आणि केनेकर साहेबांनी त्या शिफारस पत्र केलेलं आहे. आता काही दिवस काही दोन तीन दिवसातच आम्ही दादा भुसे यांची भेट घेऊन त्यांना हा प्रस्ताव दाखल करणार.
आपण आहोत आदर्श गाव पाटोदा. पाटोदा हे गाव नावाजलेलं म्हणजे महाराष्ट्रभर नसून देशभरात गाजलेलं स्वच्छता अभियानांतर्गत पुरस्कार प्राप्त गाव आहे. या गावामध्ये असलेली जिल्हा परिषद शाळा आहे. या जिल्हा परिषद शाळेमध्ये किमान एक ते आठ वर्ग या ठिकाणी भरतात, परंतु या एक ते आठ वर्गाच्या विद्यार्थ्यांमध्ये एक तीनशे साडेतीनशे विद्यार्थी या ठिकाणी आहेत. या साडेतीनशे विद्यार्थ्यांसाठी वर्ग खोल्या पुरत नसल्या कारणानं या येथील पदाधिकाऱ्यांनी म्हणजे सरपंच, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी आणि सर उपसरपंच यांनी एकत्र येऊन या इमारती बांधकामासाठी विशेष लक्ष देऊन कुमारजी केतकर खासदार साहेब यांच्या निधीतून तेरा लक्ष रुपये आणि चौदा लक्ष रुपये विरोधी पक्ष नेते अंबादासजी दानवे यांच्या निधीतून हा निधी उपलब्ध करून किमान या ठिकाणी इमारत उभा केलेली आहे. परंतु या ठिकाणी जिल्हा परिषदेनं कुठलंही लक्ष न देता या ठिकाणी वर्ग खोल्या न बांधता आणि हे विद्यार्थी कोंडवण्याप्रमाणे या ठिकाणी बसतात. या याकडे कुठलाही शिक्षण विभाग लक्ष देत नसल्या कारणानं आणि जिल्हा परिषद लक्ष देत नसल्या कारणानं या ठिकाणची जी लोकांची परिस्थिती आहे, जिल्हा परिषदेविषयी जे बांधकाम विभागाविषयी परिस्थिती ही अशी झालेली आहे की कुठलंही लक्ष देत नसल्या कारणानं हे परेशान झालेले या पाटोदा गावचे ग्रामस्थ आहेत. तरी या ठिकाणी स्वतः स्वखर्चातून म्हणजे ग्रामपंचायतीनं स्वतःच्या निधीतून हे शौचालय बांधकामासाठी या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. या निधीसाठी लवकरच शौचालय पूर्ण होणार आहे. या शौचालय पूर्ण झाल्यानंतर या शाळेचा शुभारंभ होणार आहे. या शुभारंभ झाल्यानंतर किमान दोन ते तीन वर्ग या ठिकाणी प्राप्त होतील म्हणजे राहतील आणि त्यात किमान शंभर ते विद्यार्थी बसतील आणि थोडीफार तर किमान या विद्यार्थ्याची हेळसांड कमी होईल. परंतु या ठिकाणी लागणाऱ्या काही जिल्हा परिषदेच्या कडे या ग्रामस्थांनी आणि पदाधिकाऱ्यांनी काही मागणी केलेली आहे वर्ग खोल्यासाठी, ती लवकरच प्रस्तावित होण्यासाठी त्यांनी मागणी केलेली आहे. परंतु याकडे जिल्हा परिषद कुठलंही लक्ष देत नसल्याने लवकरात लवकर लक्ष देईल का असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे आणि वर्ग खोल्या वाढतील का, या ठिकाणी दिलेला प्रस्ताव मान्य होईल का असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. मी प्रकाश सातपुते.